पद्धती असायची. घर कसं बाळगोपाळाने भरलेलं असायचं. घरातील चिमुकल्यांना संस्काराची शिदोरी आजी आजोबांकडून मिळायची. घरातील स्त्री पहाटे उठून अंगण सारवायची, सडा रांगोळी घालायची, जात्यावर दळण म्हणा, पाट्यावर वाटणं असो, पण घरची आई स्वतःच्या हाताने मुलांना, घरातील मंडळींना जेवू घालत होती बघा. त्यात असणारी ती माया आणि आज व्यस्त झालेली आपली पिढी बघा, विचार करण्यासारखी बाब आहे बघा. आताच्या पिढीला हातामध्ये मोबाईल नाही तर भूक लागत नाही बघा. आणि पूर्वीच्या काळी पहाटे पहाटे वासुदेव यायचे बघा. वासुदेव आला, वासुदेव आला म्हणत दारोदारी, प्रत्येकाच्या दारोदारी फिरायचे. जे कोण काही देईल ते घेऊन ते पुढच्या घरी जात होते बघा. पण दारोदारी येऊन होटवणाऱ्या वासुदेवची जागा मात्र आजच्या मोबाईलच्या अलारामने घेतलंय बघा. खरंच आपल्याला आपली संस्कृती जपून ठेवायची आहे, तिचा आदर्श जपायचा आहे आणि ह्याच आपल्या संस्कृतीचे दर्शन आमच्या या महिला घडवून आणतायत बघा. वासुदेव आला, वासुदेव आला.
जाते गे फिरते बहुतुकी, ओव्या गाऊ कौतुके, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला. सुंदर माझे जाते गे फिरते बहुतुकी, ओव्या गाऊ कौतुके, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला. कोंबड्यानं बांग दिली, मला ग बाई जाग आली. कोंबड्यानं बांग दिली, मला ग बाई जाग आली. सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते. घेऊन गोटा मारून खुंटा, घेऊन गोटा मारून खुंटा, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
सूर्या संग ईर्ष्या धरतोय अंधार गा अंधार. हा. उजेड केला घेतो म्हणून बेजार गा बेजार. पापाच्या मोर पुण्याई पडती या भारी. अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
कोंबडा बोलतो गो, कोंबडा बोलतो गो, उगवतीच्या डोईवर तुरा सूर्याचा डोलतो गं.
नारायणाचं रूप घेऊन धरतीला गा धरतीला. ईरसरीन चांद संपवी रातीला गा रातीला. ही जिद्द कल्याणा पायी असावी सारी. अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
पाय उचला ग सयानो जाऊ पाण्याला बायानो, पाय उचला ग सयानो जाऊ पाण्याला बायानो. कृष्ण वाजवी पावा ग बावरल्या नारी, कृष्ण वाजवी पावा ग बावरल्या नारी.
तुमच्या आधी पाखरं उठली घरट्यात गा घरट्यात. गाय वासरू बैल जागवी गोठ्यात.